नवापूर येथे संकल्प ते सिद्धी कार्यक्रमाअंतर्गत Modi at the rate eleven अभियान सुरू. भारतीय जनता पार्टीच्या वतीने नवापूर येथील पक्ष कार्यालयात संकल्प ते सिद्धी कार्यक्रमाअंतर्गत Modi at the rate eleven अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. नऊ ते पंचवीस जून या कालावधीत आयोजित या सप्ताहात केंद्र व राज्य सरकारने केलेल्या विविध विकास कामांची माहिती लोकांपर्यंत पोहोचविली जाईल, तसेच समाजातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकारच्या योजनांची माहिती पोहोचविण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. या अभियानाचा एक भाग म्हणून नवापूर येथे केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी आणि नागरिकांची नोंदणी करण्यासाठी एक नागरी सुविधा केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. विधानसभेचे प्रभारी अजय वसावे यांच्या हस्ते या केंद्राचे उद्घाटन झाले. यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री एजाज शेख, सोशल मीडिया प्रदेश सदस्य निलेश प्रजापत, नवापूर शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे, विसरवाडी मंडळ अध्यक्ष दिलीप वळवी, अल्पसंख्याक प्रदेश सचिव जाकीर पठाण यांच्यासह घनश्याम परमार, पवन दांडवेकर, अजय गावित, मनीष चौधरी, अनिल वळवी, दुर्गाताई वसावे, माजी नगरसेविका सुनीता वसावे, ज्योत्स्ना गावित, रामचंद्र मिस्त्री, जगदीश जयस्वाल, निलेश देसाई, राजभाई सोनी, आनंद चव्हाण, कांतीलाल गावित, सोनू गावित आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. अभियानासंदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदही आयोजित करण्यात आली होती, जिथे अजय वसावे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. या अभियानाचा मुख्य उद्देश संकल्प ते सिद्धी हा संदेश केंद्रापासून बूथ पातळीपर्यंत पोहोचविणे हा आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
राबवण्यात असता येत असतात. लाभार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता बऱ्याच अडचणी येत असतात आणि त्यामुळे सेतू केंद्राकडनं त्यांची पिळवणूक होत असते. म्हणून कमी दरात, अल्प दरात, शासकीय दरात या सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात येणार.